बघा, आज आपण गणित विषयामध्ये गुणाकार आणि रीत आहे उभी मांडणी. गुणाकाराच्या रीत रीत असतात, त्यापैकी उभी मांडणी ही सुद्धा सर्वात सोपी मांडणी आहे. गुणाकार कसा करायचा आहे? गुणाकार आपल्याला एकक, दशक, शतक, हजार इकडून असा गुणाकार करायचा आहे. आता बघा, तीनशे पंधरा गुणिले सात याचा आपल्याला आता गुणाकार करायचा आहे. तर याच्यामध्ये सात ने पाच ला गुणायचं आहे. साता पाचा पस्तीस, पस्तीस आलेलं आहे. परंतु इथे तीन दशक आणि पाच एकक आले आहे, म्हणून तीन हे दशकात लिहायचे आहे. इथे लिहिले म्हणजे तीन दशक आणि हे एक दशक. आता सात ने एक ला गुणायचं आहे. सात ने एक ला गुणल्यानंतर सात एक सात आणि त्या सात दशकामध्ये तीन दशक मिळवायचं आहे. सात दशकामध्ये सात दशकामध्ये तीन दशक मिळवायचं आहे, तर होतात किती? दहा दशक. आता इथे दहा दशक मांडले आहे, परंतु इथे दशक एक दशक आपण इकडे हातचा द्यायचा आहे, एक शतक. आता शतकामध्ये वरती इथे लिहिलं आहे. आता सात ने तीन ला गुणायचं आहे. सात त्रिक एकवीस शतक आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचं आहे, एक शतक. तर होतात किती? बावीस शतक. बावीस शतक म्हणजेच हे दोन आपल्याला हजारामध्ये लिहायचं आहे, म्हणजेच दोन हजार दोनशे पाच. आता हे हे दोन, हे एक आणि हे तीन आपल्याला वाचायचं नाही, म्हणजेच दोन हजार दोनशे पाच उत्तर आलेलं आहे. दोन हजार दोनशे पाच हे उत्तर आलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्या गुणाकार, कुठलाही गुणाकार करायचा असेल उभ्या मांडणीने तर आपल्या उजव्या हातापासून म्हणजेच एककापासून सुरुवात करायची आहे.